नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथे आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो की बालसंस्कार शिबिर चालू आहे. श्री आशिषदादा खांडगे व स्टेप हार्ट डान्स अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने अत्यल्प दरात भव्य उन्हाळी शिबिराचे आयोजन आहे या ठिकाणी होत आहे. आपण लवकरच याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत.
Five six five six seven go. One two three four. मेरे साथ हिलो. Five six seven shake. One two three four. Again अभी सब काउंट करेंगे मेरे साथ. Five six seven go. One two three four. Again five six seven go. One two three and four five. Superman, Harry Potter. Five six seven start. One two three four. दीदी पुढे. फाइव सिक्स, दादा पुढे. Five six five six seven start. One two three four. आणि हँड छान करायचे आहेत. स्लाइड दो हँड को, ओके, सरकने दो हँड को शोल्डर से. चलो ready again. Kashvi, where is Kashvi? Aaradhya, Aru, Raj, I am watching you. Five six seven go. देखो मैं कौन सी साइड झुका हूं. One two three four. Very good. और अच्छा करेंगे. Five six seven go. One and two and three and four. On music करते हैं.
ते करायचं.
ओके, ए ए ठीक है.
हा, करा ना. अ, अभी ठीक. चला, पाय डिस्टन्स, डिस्टन्स, बेंड व्हा खाली, बेंड, हात कमरवर, लोअर पंच. काय साऊंड काढायचा? साऊंड, ठीक आहे, काउंट वरती.
मॅडम चला तिकडे जाऊ.
चला, start. One two three four five six seven eight nine ten. Change. Bus bus, stop stop. Three four five six seven eight nine ten. Stop stop stop. Four five six seven eight.
Nine, ten. Stop stop stop. Bend झाले? रेडी? हात कमरवर. कसं? One, four, five, six, seven, eight, nine, ten. एक मिनिट. क्या अवस्था? Seven, eight, nine, ten. Stop.
आता आपल्यासोबत जे या कार्यक्रमाचे खरे आयोजक आहेत आशिषदादा खांडगे यांची दोन मुलं आहेत, ते सुद्धा या ठिकाणी प्रशिक्षणाला आहे. आपण त्यांच्याकडे नेमकं जाणून घेऊ की त्यांच्या जे वडील आहेत त्यांनी या ठिकाणी जे आयोजन केले सर्व मुलांसाठी, सर्व मावळवासीतील विद्यार्थ्यांसाठी, तर नक्की त्यांची काय प्रतिक्रिया आहे. बाळा, तुझं नाव सांग.
यश आशिष खांडगे.
बरं, आता नक्की तू या ठिकाणी काय वाटतं तुला येऊन, काय काय शिकवलं जातं इथं?
कराटे आहे, स्केटिंग आहे, अजून डान्स आहे, स्विमिंग आहे.
हम्म. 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 आणि तुझी शाळा कोणती आहे?
पोद्दार इंटरनॅशनल.
आणि आता कितवीला आहेस?
चौथी.
बरं, तू सकाळी किती वाजता आला इथे?
नऊ वाजता.
आणि किती वाजता जाशील दुपारचा रोज?
दोन वाजता.
बरं, तुला काय काय शिकवलं जातं इथं?
इथं स्केटिंग शिकवतात.
तुला काय आवडतं त्याच्यामधलं?
स्केटिंग.
स्केटिंग आवडते आणि छान शिकवलं जातं. अं, बाळा, तुझं नाव सांग.
अंशिका आशिष खांडगे.
बरं, आता तुझ्या पप्पांना तर तू सांगत असशील की मामा आम्हाला खूप आवडतंय, मग अं, काय म्हणतात तुझे पप्पा आणि काय सांगशील तू नक्की कसं उन्हाळी शिबिर आहे?
हां. माझे पप्पा म्हणतात की ठीक आहे, तू तू इथे खूप मज्जा करतोस, मग रोज जात जा आणि स्विमिंगला पण जात जा असं सांगत असतात.
अरे वा. ओके. बरं, आता इथं तुला काय आवडतं नक्की?
मला डान्स आवडतो.
अजून?
अजून योगा आणि ड्रॉइंग आणि पोद्दार इंटरनॅशनल स्कूल पाचवीला.
बरं, आणि तू कोणत्या शाळेत आहे आता? कितवीला? बरं, आता या ठिकाणी तुझे कोणी नवीन मित्रमैत्रिणी झाले का?
हां.
मग काय त्यांना काय सांगतीस?
त्यांना सांगते तुम्हाला इथं कसं वाटतं येऊन आणि की तुम्ही इथे कसं हे करता.
ओके. बरं, सगळे छान मानतात.
हां.
Okay, thank you. काय तुझं नाव सांग.
अ, माझं नाव अंश सतीश भोसले आहे.
आणि कुठे राहतोस तू?
मी अ, मावळ लँडला राहतो.
आणि कितवीला आहेस आता?
आता मी सहावीत.
शाळा कोणती?
अ, पोदार इंटरनॅशनल स्कूल.
बरं, तर या ठिकाणी उन्हाळी शिबिर चालू आहे, साधारण तीन चार दिवसापासून चालू आहे.
हाय.
नक्की तुला याच्यातलं काय आवडतं आणि नक्की काय काय शिकवलं जातं इथं?
अ, मला डान्स आणि कराटे लय आवडलं मला.
हं.
आणि तिथं डान्स, कराटे, योगा, मेडिटेशन्स असं काय तर करवतात, ड्रॉइंग पण करवतात.
ओके.
आणि खूप मजा आली मला. जीवनात लय मोठा खुश खुशी मिळाली.
अरे वा वा. बरं, तू मला हे सांग, सकाळी किती वाजता येतो तू?
मी नऊ वाजता येतो.
आणि दुपारी किती वाजता येतो?
मी दोन वाजता जातो.
मग आता सुट्ट्या पडलेल्या, मग ते गावाला गेला नाही का तू?
नाही.
मग ते या ठिकाणी तुला चांगलं वाटतंय, मग पुढच्या वर्षी पण भाग घेणार याच्यामध्ये?
हां. हां, पुढच्या वर्षी पण मी भाग घेणार आहे.
नाव सांग. व्हाट तुम्हारा नाम क्या है?
अरिहंत साईकिरण अलवा.
ओके, यहाँ पर कितने दिनों से आते हो?
अभी तीन दिन हो गए हैं.
और स्कूल का नाम क्या है?
पोद्दार.
और रहने को कहाँ पर हो?
तलेगांव में.
अभी यहाँ पर जो उन्हाळी शिविर चल रहा है, उसमें आपको क्या क्या सिखाया जाता है और कैसा लगता है?
अ, मुझे यहाँ पे अच्छा लगता है.
हम्म.
कराटे, कल स्विमिंग है, इसलिए मैं एक्साइटेड भी हूँ.
ओके, और हर रोज अलग अलग सिखाया जाता है क्या?
कराटे. हाँ, करा आज कराटे सिखाया, ड्राइंग किया हम लोगों ने और स्विमिंग कल देंगे.
आज क्या सिखाया? हम्म. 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 और अभी घर जाने के बाद मोबाइल कितनी देर देखते हो?
देखता नहीं हूँ, मैं खेलते रहता हूँ और बाहर चल जाता हूँ.
ओके, व्हेरी गुड. चलो, अ, तुझं नाव सांग.
माझं नाव पार्थ हनुमंत कदम आहे.
आणि राहायला कुठे आहेस?
अ, राहिला आता अ, स्टेशन चौकात आहे.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
जैन इंग्लिश स्कूल.
बरं, या ठिकाणची उन्हाळी शिबिर चालू आहे, काय काय शिकवलं जातं? काल परवा काय शिकवलं होतं, आज काय शिकवलं?
काल अ, काल आम्हाला स्केटिंग, कराटे आणि खूप काही शिकवलं. मला खूप आवडलं. मला चित्रकला खूप आवडते इथली आणि आम- मी खूप एन्जॉय केला.
ओके. बरं, आणि आज काय शिकवलं?
आज आम्हाला कराटे म्हणजे सगळं आज नॉर्मल शिकवणार आहे, पण उद्या ना अ, उद्या स्विमिंग घेतणार आहे आमची.
मग स्विमिंग सूटसाठी काय वेगळा म्हणजे सूट घाला घालणार आहे का वेगळं काय असं?
हां, वेगळं कपडे घा म्हणजे एक कपडे घालाय म्हणजे दुसरे अ, कपडे घालायचे आणि आपले कपडे परत म्हणजे स्विमिंग झाल्यानंतर परत घालायचे ते आपले आधीचे.
बरं. बरं, तुला कसं वाटतं या ठिकाणी?
हे ठिकाणी मला खूप मजा मस्ती वाटते, खूप फ्री वाटते, चांगलं.
याच्या आधी कधी गेलता का असा उन्हाळी शिबिरामध्ये?
हा, गेलो होतो खूप वेळा.
बरं, मग हे कसं वाटतं, वेगळं आहे पण हे?
हे थोडं वेगळं आणि अ, म्हणजे एन्जॉईंग वाटतं.
ओके, ठीक. अं, तुझं नाव सांग.
माझं नाव अद्वैता दीपक भोसले.
बरं, आणि राहायला कुठे आहेस?
तळेगाव.
आणि शाळा कोणती आहे तुझी?
पोद्दार इंटरनॅशनल स्कूल.
कितवीला आहेस आत्ता?
फिफ्थला.
बरं, आता या ठिकाणी तुम्हाला सुट्ट्या पडलेल्या आहेत शाळेला.
हो.
मग आता शाळेतून सुट्ट्या पडल्यानंतर तुम्ही नक्की गेल्या वर्षी काय केलं होतं?
गेल्या वर्षी काही नाही, असं फक्त मजा मस्ती केली होती.
ओके, आणि मग ह्या वर्षी तुम्हाला हे कसं कळलं ब- शिबिराचं?
ते त्यांनी असे पॅम्पलेट दिले ते घरोघरी, त्याच्यामुळे कळलं.
ओके, मग आता या ठिकाणी काय काय शिकवलं जातं तुम्हाला?
त्या ठिकाणी खूप काही गोष्टी शिकलो आम्ही. स्केटिंग, कराटे, डान्स अशा गोष्टी आम्ही शिकतो. तीन दिवस.
आणि किती दिवस आहे प्रशिक्षण हे?
हे पंधरा दिवस आहे.
बरं.